फिल्मी स्टाईलने वीस दरोडेखोर आले आणि दोन मिनिटातच सोन्याच्या शोरूमवर दिवसाढवळ्या दरोडा टाकून शोरूम साफ केले. ही सीसीटीव्हीची दृश्य जे तुम्ही पाहताय ते कोणत्याही चित्रपटाचे सीन नसून कॅलिफोर्नियातील पीएनजी ज्वेलर्सवर भर दिवसा झालेल्या दरोड्याचे आहेत. प्रसिद्ध उद्योजक व सराफ क्षेत्रातील मोठे नाव असलेल्या सौरभ गाडगीळ यांच्या अमेरिकेतील कॅलिफोर्नियाच्या सिनेवेल येथील पीएनजी ज्वेलर्समध्ये वीसहून अधिक दरोडेखोरांनी बुधवारी दुपारी सिने स्टाईलने दरोडा घालत दागिने लंपास केले. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. मराठमोळ्या सराफाच्या अमेरिकेतील पेढीवर पडलेल्या या दरोड्याने एकच खळबळ उडाली आहे. पुन्हा एकदा हा सीसीटीव्ही पहा, कशा प्रकारे वीसहून अधिक दरोडेखोर फिल्मी स्टाईलने या दुकानाचे दरवाजे तोडून आत घुसून अगदी दोन मिनिटातच संपूर्ण दुकानातील दागिने चोरी करतात. जरी ही घटना साता समुद्रापार घडली असली तरी भारतीयांकडून चिंता व्यक्त करण्यात येते. पीएनजी ज्वेलर्सच्या शोरूमवर पडलेल्या दरोड्यात दरोड्यांनी लाखोंचा माल लंपास केल्याची माहिती आहे. पाहुयात.